नमस्कार, अ, मी कोमल कुमेरिया. आज आपण आलो आहोत उमरेड अ, उमरेड क्षेत्रामध्ये आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या संबंधाने हवा कोणाची या विषयावर अ, उमरेड वासियाशी आपण चर्चा करणार आहोत. अ, सर, आपण सांगा की या क्षेत्रामध्ये हवा कोणाची आहे?
हवा कोणाची? तिरंगी लढत आहे इथं. हा, जे जे अपक्ष उमेदवार आहे प्रमोद भाऊ धरडे, कढई घेऊन, कढई चुनाव चिन्ह आहे त्याच्या त्याच्या बातमध्ये इथं शिवसेनेची सीट नाही आहे, इथं बीजेपीची सीट आहे, सुधीर भाऊ पारवे आहेत.
विकासाच्या संबंधाने काय सांगा?
भाजपने विकास केलाय ना, बहुत काही केलाय त्यांनी, जे आपापल्या परीनं सगळं काही करते.
राजू पारवेच्या संबंधाने काय सांगा?
राजू पारवेच्या स- संबंधामध्ये काय, त्यांनी बी पाच वर्षात आमदारकीमध्ये बरे बरेच काम केले. पाच वर्षाच्या अगोदरच झाले ना ते रिटायर, आणखी लोकसभेला गेले.
तर आता हवा कोणाची आहे?
तर हवा ते तिरंगी लढत आहे ना. आता बाकीचे जे सगळे आहे तर बो- बोलूनच राहिलेले आहेत.
बरं, आपण काय सांगाल?
बाबाजीचं मत
आपण काय सांगाल आता यावेळेस को- को- कोणाची आहे?
फोकस कर.
आमचा घरडे किती चालत होता.
हा.
इकडल्या साड्या इकडे आणून राहिले गुजरातच्या, गुजरातच्या साड्या बंद केल्या.
काय करणार आहे?
नमस्कार. अ, बरं, अम, आता सध्या जे निवडणुकीचे वारे वाहत आहे, आपण काय सांगाल या संबंधाने?
यावेळेस तर मला असं वाटतं की काँग्रेस निवडून येईल.
बरं, अ, भाजपने तर विकास कामे केली म्हणतात इथले नागरिक सांगतात. आज
नाही केले, काहीच नाही केले.
राजू पारवे होते ना मागच्या वेळेला?
हो, राजू पारवेने बी कोणतेच कामं केलेली नाही.
म्हणून आपला कल को- आता कोणा
आता जनतेला हे वाटते की कोणता नवीन चेहरा आला पाहिजे, कारण का सुधीर पारवे आणि राजू पारवे यांनी कोणतेच कामं केले नाही. दहा सुधीर पारवे बी दहा वर्ष होता इथे, त्यांनी बी कोणतेच कामं केलेले नाही. त्याच्यामुळे आणि एक तर काय आहे की मेश्राम साहेब थोडेसे सुशिक्षित आहेत, हे काही तेवढे काही शिकलेले लोक नाही आहेत. हरडे बी घरडे आणि सुधीर पारवे, त्यासाठी मी
सुधीर पारवेने कामं केले बा म्हणून.
नाही, लोकांचा कलस हे हेच आहे आता यावेळेस का लोकांना असं वाटते की एक वेळ नवीन चेहरा दाखवला पाहिजे आणि काँग्रेसला निवडून आणलं पाहिजे. का मग तो
बरं सर, आपण काय सांगत?
काय सांगावं, इथं तिहेरी लढत होणार बहुतेक.
समजा काँग्रेसवाले निवडून आले तर काय त्याच्याकडून काय अपेक्षा आहे?
अपेक्षा हेच आहे की अ, जो खालील वर्ग आहे त्यांना वर आणावा आणि जो आर्थिक तफावत आहे ते कमी करावं.
बरं, आता तर उमरेड वाशीमध्ये तर की बीजेपी वाल्याने उत्तम कामं केली आहेत, या संबंधाने काय सांगा?
कोण म्हणतं?
नाही, मी काही लोकांना विचारलं, पण तुम- तुमची प्रतिक्रिया काय आहे सर?
आता मी तेच म्हणतो ना की कोणीही निवडून या, पण ते सर्वसाधारण लोकांचे कामं केले पाहिजे.
हा.
महत्वाचे म्हणजे ते कामं करून नाही राहिले. तो ज्या कोणत्याही पक्ष
म्हणजे यावेळी परिवर्तन होणार का?
परिवर्तन लोकांनी लोकच घडवून आणतील, कारण मतदान करून.
बरं, उमरेडवासियांची प्र- अ, प्रतिक्रियामध्ये परिवर्तन यावेळेस उमरेडमध्ये होणार.